Fadnavis सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या अपेक्षा किती पूर्ण झाल्या या संदर्भामध्ये सकाळ आणि Poll Pandit यांनी एकत्रितपणे केलेल्या अभ्यासात महत्त्वाची आकडेवारी समोर आली आहे. गुंतवणूक, उद्योग आणि रोजगार या तीन मुद्द्यांवरती फडणवीस सरकार करत असलेला सकारात्मक संवाद या निमित्ताने नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याचं दिसून आलंय. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योगांमध्ये गुंतवणूक होतीये का असं आपल्याला वाटलं का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावरती बावन्न टक्के नागरिकांनी हो, चव्वेचाळीस टक्के लोकांनी नाही, तर चार टक्के लोकांनी सांगता येणार नाही असं उत्तर दिलंय. महापालिकांचा कारभार तीन वर्षापासून अधिक काळ प्रशासनाच्या हातात ठेवण्याचे दुष्परिणाम शहरांवर होत असल्याची तक्रारही अभ्यासामध्ये समोर आली आहे. प्रशासनात कारभार असल्यामुळे होणाऱ्या दुष्परिणामाबाबत साठ टक्के लोकांनी होय सांगितलंय, छत्तीस टक्के लोकांनी नाही, तर चार टक्के लोकांनी सांगता येणार नाही असं उत्तर दिलंय. कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीविषयी शहरी भागात तीव्र नाराजी आहे. ग्रामीण भागात शेतीशी संबंधित प्रश्नांमुळे असंतोष असल्याचं अभ्यासामध्ये आढळलंय. त्याचसोबत विधानसभेतील प्रचंड बहुमतामुळे राज्य सरकार आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून मोठ्या अपेक्षा असल्याचंही नागरिकांनी स्पष्टपणे नोंदवलंय. सरकार जनतेला आवश्यक असलेल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात यशस्वी होतंय का यावरती सदोतीस टक्के लोक हो, तर एकसष्ट टक्के लोक नाही म्हणतायत, तर दोन टक्के लोक सांगता येत नाही असं उत्तर देत आहेत. शंभर दिवसांचा कार्यकाळ पूर्ण करून स्थिर असलेल्या राज्य सरकारने जनतेच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात ही सार्वत्रिक मागणी नोंदवण्यात आली आहे. वाढते शहरीकरण, नागरीकरण, बदलते हवामान आणि शेतीत होणारे बदल, सार्वजनिक सोयीसुविधांवर पडणारा ताण, पायाभूत सुविधांचा विकास या आणि अशा अनेक मुद्द्यांवरती नागरीकरणाचा दर्जा उंचवावा अशी माफक अपेक्षा नोंदवण्यात आली आहे. शेती व्यवसायाबाबत केवळ सदोतीस टक्के लोक समाधानी असून साठ टक्के लोक समाधानी नसल्याचं तर तीन टक्के लोक तटस्थ असल्याचं दिसून आलेलं आहे. या आकडेवारीमधून जनमताचा कानोसा घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. विविध क्षेत्रातील नागरिकांनी मांडलेले मुद्दे यापुढे आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणाने मागच्या काही वर्षांमध्ये मोठी राजकीय उलथापालथ बघितली. विशेषतः मागची पाच वर्ष ही राजकीयदृष्ट्या वेगळी ठरली. त्यामुळे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीकडे देशाचं लक्ष होतं. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विधानसभाच्या निवडणुकांसाठी मांडलेल्या सर्व गणितांना उधळून लावत महाराष्ट्रामध्ये बहुमताचं सरकार आलं आणि Devendra Fadnavis हे महायुतीचे मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्रीपदाचा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा सलग पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केलेल्या फडणवीस यांच्या मांडणीमध्ये सातत्याने विकासाचा मुद्दा आहे. बहुपक्षीय असले तरी पूर्ण बहुमताचे सरकार राज्यामध्ये आहे. सरकारच्या कामगिरीचे मूल्यांकन करताना चोपन्न टक्के लोकांनी हे काम चांगलं, सत्तावीस टक्के लोकांनी खराब, तर एकोणीस टक्के लोकांनी सरासरी असल्याचं म्हटलं आहे. स्थिर सरकारचा मुद्दा नागरिकांना महत्त्वाचा वाटतो. नव्याने सत्तेत येण्यापूर्वी लाडकी बहिणीसारख्या योजनांपासून समृद्धी कोस्टल प्रकल्पांसारखे अनेक आश्वासनं महायुतीने दिली होती. सत्तेत आल्यानंतर या सरकारने शंभर दिवसांच्या आत कृती आराखड्यावरती भर दिला. याबाबत तुम्हाला काय वाटतंय? सरकारने आणखी काही सुधारणा करायला हव्यात का? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळ सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.